नमस्कार, मी संतोष मोहन नलोडे, राहणार फिसरे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. माझी लागणीची तारीख आहे बावीस मार्च. अ, त्याच्यामध्ये भुईमुग बी होता. अ, भुईमुगामुळं केळीची वाढ काय झालेली नव्हती, पण एक महिन्याच्या एक महिना झाल्यानंतर मी अगोदर मुळीचा मुळीसाठी ॲक्टिन वापरलं आणि त्याच्यानंतर मग वाढीसाठी वीस सोळा सतरा ती एक बॅग वापरली आणि ती झाल्यानंतर व त्याची उंची वाढी वाढ झाली भरपूर. आणि त्याच्यानंतर मग दुसरी एक बॅग आहे ती बुंद्यासाठी अकरा अठरा तेवीस ती एक वापरली. त्यांनी मला भरपूर बुंद्यासाठी रिझल्ट दिला. आणि त्याच्यानंतर मी बेसळ टाकला आणि बेसळ टाकल्यानंतर मी नंतर ही अँड इम्पॅक्ट जे आहे इम्पॅक्ट वापरलं, त्याने मला भरपूर रिझल्ट दिला. आता घड फुगवण्यासाठी बारा झिरो अडतीस आणि गडावरती फवारण्यासाठी डॉर्मेलिनचा मी वापर करत आहे. ही शेतकऱ्यांनी वापरण्यासाठी काही हरकत नाही. धन्यवाद.